हे घेवड्याची भाजी. चला तर बनवूया. रेसिपीला सुरुवात करून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे रेसिपी पूर्ण कळते. नमस्कार, मी प्रयाग प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घेवड्याची भाजी. तर ह्या घेवडा पावशेर आहे, हे आता निवडून घ्यायचा आहे आपल्याला. तर निवडायचा कसा, अशा शि काही घेवड्याला शिरा असतात, ही शिरा काढून घ्यावा लागतात, नाहीतर ही शिरा अशा बारीक दोऱ्यासारख्या किंवा केसासारख्या असतात. असं दोन भाग करायचे आणि एकदम बारीक बारीक असे हे जे दोन्ही बाजूने आपल्याला शिरा काढून घ्यायचे आहेत आणि असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. हे असे शिरा काढणं हेच महत्त्वाचं आहे. ते शिरा काढले की आपलं एकदम घेवडा छान असा निवडला जातो. जरा ह्या दिवसात कीड पडण्याची शक्यता असते, म्हणून जरा बारीक आत पण बघायचं, किडकाच असतो काही काही वेळेस. तर हे असं अशा पद्धतीने मी निवडून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असे बारीक तुकडे करून घेणार आहे. असा हा आपला घेवडा निवडून झालेला आहे बारीक, तुम्ही बघू शकता. असा इत अशा शिरा निघलेल्या आहेत, अशा शिरा निघतात. हे शिरा काढणं गरजेचं असतं. हे शिरा काढले की आपला घेवडा एकदम छान असा स्वच्छ होतो. तर आता हे धुवून फोडणी घालायचं. चांगला असा घेवडा धुवून घ्यायचा आपलं. आता मी कढई ठेवून त्यात तेल तापाय ठेवलेलं आहे. आता आपण फोडणी घालून घ्यायची. पहिल्यांदा आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की कढीपत्ता घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि आपण आता ही घेवडा घालून घ्यायचा आहे. असं चांगलं परतून घ्यायचं आणि परतलं की आपण लसूण आणि कोथिंबीर आणि मीठ त्याचं वाटण घालून घ्यायचं. हे थोडंसं कोथिंबीरचं वाटण आणि मीठ असं चेचल्यामुळं आपल्या पूर्ण भाजीमध्ये मीठ आणि कोथिंबीरचा वास मुरतो. हे असं चांगलं हलवून घ्यायचं. हे आता आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात मी आता टाकणार आहे शेंगाचं कूट. शेंगाचं कूट थोडंसं भरडच आहे, एकदम बारीक नाही टाकायचं असं, आणि हलवायचं पण नाही जरा. त्याच्यावर टाकणार आहे मी काळं तिखट आपलं, तुमच्या आवडीनुसार मी मीडियम करते. असं टाकायचं.
आणि हे एक आपल्याला पाच मिनिट एक वाफ काढायची आहे. त्याच्या साईड ह्या आपण लसूण कोथिंबीर ज्या भांड्यात काढून घेतलं होतं ते असं पाणी साईडला सोडायचं आणि हे दहा मिनिटांनी चांगला शिजला जातो. आता आपल्या घेवड्याची एक वाफ झालेली आहे. आता एकदा खालीवर करून चांगला परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता असं की एक दोन मिनिटात आपला शिजलाच घेवडा. कोणी घेवडा काय करतं, शिजवून म्हणजे मिठाच्या पाण्यात उकळून शिजवून घेऊन नंतर फोडणी घालतात, तर त्याची टेस्ट पूर्ण जाते पाण्यात. त्याऐवजी असा घेवडा करायचा म्हणजे त्याचं जीवनसत्व जे आहे ते पाण्यात जात नाही. आता ही मी गॅस बंद करून कढई खाली घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी आपली गरमागरम एकदम चविष्ट अशी घेवड्याची भाजी तुम्ही बघू शकता. असं जास्त पाण्याचा वापर न करता आपण ही केलेली आहे. आता ही खाण्यासाठी मी ताटात घेत आहे. ही आपण चपाती भाकरी बरोबर किंवा रोटी बरोबर खाऊ शकतो. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. जर मला काही बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.